माझं हे घे दादू, हे घे दादू, हे घे. माझी माझी सीट सीट आहे दादू, माझी सीट आहे, सीट माझी आहे.
किती आरडाओरडा चालू आहे तुले?
हम्म. हम्म.
हम्म, चल बस.
बाय. तिथं बसू आहे. बाय. नको नको बाय, नको तिथं बसू. बस बसते बसते. बाय. आणि चल बसते. हाय फ्रेंड्स, राम राम. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर तुमचं सर्वांचं आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी बनवली आहे आज मटकीची भाजी. छान अशी मटकीची भाजी बनवली. मला जायचं आहे ड्युटीवर, त्यासाठी मी पटपट स्वयंपाक करून घेतला आहे आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. ही मटकीची भाजी मिक्स आणि त्यासोबतच टाकणार आहे मी हे फरसाण. तर मटकीच्या भाजीमध्ये फरसाण टाकल्यावर मस्त अशी भाजी लागते. तर आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो आहोत. सर्व जेवतोय, त्या त्यासाठी सेपरेट ताट बनवून दिलेलं आहे. सर्वचे पप्पा पण बस जेवण करताहेत. हे माझं ताट तयार आहे समोर. आता मी पण त्यांच्यासोबत बसणार आहे. तर व्हिडिओ काढण्यासाठी कुणी नाही म्हणून मी समोर बसलेली आहे. तर मस्त असा मटकीचा आस्वाद घेत आहे. तिकडे परी पण मटकीचा आस्वाद घेत आहे. तर तिला पण मटकी तळलेली खूप आवडते.
काय खाती पोरी?
तिच्यासाठी पण थोडंसं तेल मीठ टाकून मी मटकी तळली आणि मग ती खाते.
मटकी खाती? मम्माला देती? दे ना.
कसं असतं, लहान मुलांचं मनाला आलं तर ते खातात, त्यांना जे आवडतं ते द्यायला पाहिजे.
अगं दे ना, मला आवडते ना. पण
तर तिला जेवण कर म्हटलं तर नाही म्हटली, सेपरेट मटकीचं इकडे घेऊन बसली.
तू मांडी घालून बसायचं. मांडी घाल.
तर मम्माला पण मटकी द्यायला ती तयार नाही आहे.
हां, अशी मांडी घातली का?
चम्मच आम्ही वरून खालून चाटून पुसून खातोय.
चमचा खाऊ नको.
कशी मांडी घालून बसली ती. मटकी खाता खाता टी व्ही पण पाहत आहे ती.
बाय.
<laughs>
नमस्कार केलाच नाही आज.
आता म्हण bye,
Bye.
take care, see you.
Tata.
आज दुपारची ड्युटी असल्यामुळे निवांत आवरायचं काम चालू होतं, पण अचानक बँकेतून फोन आला आणि बँकेत जावं लागलं. जराशी धावपळच उडाली. पटपट काम आवरलं, बँकेत गेलो. बारा वाजले होते येताना. मग बाकीच्या गोष्टी पण पटपट आवरून घेतल्या आणि आता ड्युटीला निघायची तयारी चालू आहे माझी. तर सर्व काम आवरून आता मी चालले. काय हो ना, परीचा परीकडून पण सर्वांना नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तू दिसत नाही ना नमस्कार करायला. हां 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 कर आता नमस्कार.
नमस्कार.
इकडे हां कर नमस्कार.
नमस्कार.
नीट हात जोडून नमस्कार करतात ना.
नमस्कार.
केला ना तू मग अशी. तिचं पण जेवण झालं. मटकी खायला यायला सांग, तू काय खाल्लं?
नमस्कार.
मटकी खाल्ली तू? हो.